तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं, स्वामी सेवे स्वामी भक्तांचं किंवा माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे ना आपल्या घरात जे जे आपल्यासोबत काय होतं ना ते अशुभ का शुभ, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्यासोबत अशा गोष्टी घडत असतात, तर त्या अशुभ की शुभ हे मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, तर व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा, तर तुम्हाला समजेल आपल्यासोबत पण अशा गोष्टी घडतात, तर आपण त्यावेळी सावध व्हायला हवं की आपल्यासोबत काहीतरी घडणार आहे. तर ना कुंकू सा कुंकू साडणे सांडणे हे काय दर्शवतं माहिती का? कुंकू सांडणे म्हणजे आपल्या व्यवसायाशी संबंधित नुकसान होणार आहे आणि तुमच्या पतीवर काहीतरी संकट येणार आहे हा संकेत दर्शवतो, म्हणून आपण त्यावेळी सावध व्हायला हवं. तर मीठ सांडणे, हातातून मीठ सांडणे, तर यावरून काय दर्शवतं की जवळच्या नातेवाईकांशी आपले वाईट संबंध येण्याचं दर्शवत असतं, म्हणजे आपले नातेवाईकामध्ये वाईट संबंध येणार आहेत हे असं मीठ सांडल्यानंतर दर्शवतं. तर वारंवार दूध सांडणे, वतू जाणे, तर हे असं दर्शवतं की सुखसमृद्धीचे नुकसान, कुटुंबातील सदस्यामध्ये भांडण होणार आहे असं दर्शवत असते. तर आपण समजतो की दूध सांडणे, दूध ओतू जाणे म्हणजे चांगलं असतं, पण असं नाही, तर ते सुखसमृद्धीचे नुकसान होणार आहे असं ते दर्शवत असतं किंवा सदस्यामध्ये कुटुंबातील भांडण होणार आहे असं दर्शवत असतं. तर अचानक तेल पडणे, तर ते असं दर्शवतं की आपण कर्जामध्ये बुडणार आहोत, कर्जामध्ये जाणार आहोत, त्यामुळे वेळी सावध होऊन आपण ना कर्जावर नियंत्रण ठेवावं, म्हणजे जेणेकरून हे दर्शवल्यानंतर आपण सावध व्हावं, तर आपण या गोष्टीपासून वाचू शकतो. तर मैत्रिणींनो, हे असं मी तुम्हाला शुभ की अशुभ आपल्यासोबत वारंवार अशा गोष्टी घडत असतात, तर हे ते शुभ का अशुभ मी ते सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री.